नगर परिषदेची रणधुमाळी परळीमध्ये सध्या सुरू आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संध्या दीपक देशमुख ह्या आहेत आणि त्यांचे पती आपल्यासोबत आहेत दीपक नाना देशमुख. काय सांगा नाना, आज तुम्ही भक्तिशक्तीचं दर्शन घेतलेलं आहे, भगवान गडावर गेलेले आहात आणि नारायण गडावरचं दर्शन घेतलं आहे आणि दर्गेला सुद्धा चादर अर्पण केलेली आहे, काय भावना आहे?
अपा, पहिलेपासून बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक नेता असो किंवा प्रत्येक मोठा कार्यक्रम असो, त्याच्यासाठी ऊर्जा येण्यासाठी आम्ही मुंडे साहेबापासून ऐकलेलं आहे किंवा बदामराव पंडित साहेबापासून ऐकलेलं आहे की गडावर जी ऊर्जा आहे लढण्याची किंवा जनतेमध्ये काम करण्याची, तर भगवानगड असो किंवा नारायणगड असो, आम्ही नतमस्तक झालोत. आणि आपला एक दर्गा आहे ह्याचा सायगावचा, तिथंसुद्धा नतमस्तक होऊन आलोत. पण तिथं जाता जाता आमचे युक्ती, भक्ती शक्ती आणि युक्ती, जी युक्ती आहे ते आम्ही जरांगे पाटील साहेबांकडे सुद्धा जाऊन आलोत. त्यांच्याशी थोडं भेटगाठ झाली, आशीर्वाद घेतला आणि मी परळीला आलेलो आहे.
काय बोलणं झालं जरांगे पाटलांशी तुमचं?
बाबा, त्यांच्यासोबत आम्ही गेलो, त्यांनी राजकीय कुठल्या गोष्टी केल्या नाहीत, फक्त त्यांना सांगितलं मी परळी नगर अध्यक्षपदासाठी मी उभा आहे आणि आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. पण त्यांनीही सांगितलं की मी राजकीय क्षेत्रात काम करत नाही आणि आशीर्वाद पूर्ण आहे आणि मी तुमच्या पाठीशी आहे. एवढे दोन शब्द आमचे बोलणं झालं. आणि पण इतरच्या गोष्टीवर आमच्या थोड्या चर्चा झाल्या, त्या काय म्हणजे सामाजिक क्षेत्रातल्या चर्चा होत्या, आरक्षण संदर्भातल्या काही चर्चा होत्या, एवढे चर्चा करून मी परळीला आलेलो आहे.
परळी शहरातील कोणते कामं करणार तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर?
हे पहा, परळी शहरातले खूप नगण्य काम आहेत जे की मी पहिलं काम केलेलं आहे आणि कंटिन्यू आत्तापासून 30 वर्ष मी कंटिन्यू नगरसेवक आहे, म्हणजे 3 वेळेस नगरसेवक पद भोगलेलं आहे. मला सामान्य लोकांच्या प्रत्येक अडचणी माहिती आहेत. सगळ्यात मोठी अडचण आहे पाणी, भुयारी गटार योजना पूर्ण नाही झाल्यामुळं आणि स्वच्छता, ज्याची की डम्पिंग ग्राउंडला समज सुद्धा पैसे कोटीवर पैसे आलेले आहेत, ते सुद्धा अर्धवट अवस्थेत आहे. म्हणजे खूप मोठ्या काही अडचणी नाहीत, पण हे खूप मोठा निधी जे खर्च केला आणि संपून टाकला आहे ही मोठी अडचण आहे. मोठमोठाले पोस्टर लावले, स्थानिक आमदारांनी मोठमोठाल्या निधी आणल्या, मंत्री असताना निधी आणला, पण कुठंही पूर्ण काम केलेलं नाही आहे. जे काम काही काही काय कामं तर नुसते कागदावरच आहेत, सगळे गायब आहेत, कामच नाही. तर पण जे काही कामं झाले ते अर्धवट अवस्थेत आहेत. प्रत्येक टेंडरची निविदा निघाल्यानंतर त्या कामाची मुदत 1 ते 1.5 वर्ष असती किंवा 2 वर्ष असती, जास्तीत जास्त 3, 7-7 वर्ष आणि डबल डबल मुदत वाढ करूनसुद्धा कुठलेही कामं पूर्ण नाही आहेत. मुस्लिम समाजासाठी जे मोठाल्या 2 बिल्डिंग आहेत बरकतनगरमध्ये बांधलेल्या, मी नगराध्यक्ष असताना आणल्या होत्या, ते त्याच्यासाठी विद्यार्थ्यांना राहण्यासाठी वसतिगृह आहेत ते मुस्लिम हे अल्पसंख्याक ह्यांना विद्यार्थ्यांसाठी, ती सुद्धा अद्याप त्या बिल्डिंग पूर्ण आहेत, पण मधलं फर्निचर नाही, गायब आहे. त्याच्यात कुठलंही अजून उद्घाटन नाही त्याचं किंवा कुठलंही काम पूर्णत्व तर नाही आहे. त्याच्यात गाढव आणि डुकरं दिलेलं चरतेत आणि जिथल्या स्थानिक नगरसेवक हे जे कोणी आहे त्याचा वापर वेगवेगळ्या पद्धतीसाठी ते करतात.
युवकांना बाहेरगावाला कामासाठी जावं लागते, युवकांसाठी काय करणार आणि महिलांसाठी कोणता रोजगार आणणार का तुम्ही?
हे पहा, युवकासाठी आणि महिलांसाठी हे नगरपालिकेतला विषय नाही आहे. हे विषय आहे लोकसभा आणि विधानसभा हे आमदारांचा आणि आमचा आमदारांनी गेली आत्ता पस्तोरच्या टर्न पस्तोर मी आपलं उत्पन्न दुपटीनं करतो आणि दुप्पट करतो, दीडपट करतो. पण हे पहा, कुठलंही उत्पन्न दुप्पट कुणी करू शकत नाही. उलटे परळीमध्ये जे थर्मल पॉवर स्टेशनसारखे प्रकल्प गायब झालेले आहेत, सुतगिरण्या होत्या त्या गायब बंद आहेत, व कारखाने होते ते सुद्धा बंद झालेले आहेत, सिमेंट फॅक्टरी होती ती बी मोडकळीत आलेले आहे. आणि जे काही करायचं आहे ते फक्त मार्केटमध्ये जे व्यापारी आहेत हे आमचा परळीचा मेन कणा आहे. ज्याच्यामध्ये प्रत्येक मार्केटमधला आमच्या परळी शहरामधला 4 ते 5 लोक किंवा 10 लोक त्यांच्या हाताखाली काम करतात. हे आमचा मुख्य कणा आहे. ते सुद्धा मधल्या काळात उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. तुम्ही बघा कित्येक व्यापारी परळी सोडून गेलेत, त्यांच्यामुळं आमचे हे सुद्धा हे केलेत. आमचा फक्त एवढाच विषय आहे की व्यापारीच हा आमचा उद्योगधंद्यासाठी आमच्या लहान लहान महिला वगैरे प्रत्येक साड्याचं दुकान असू, कुठल्याही दुकानामध्ये महिला आणि मुलं आणि शेतामध्ये काम करणारे एवढाच रोजगार आमच्या परळीत आहे. आणि ते सुद्धा मधल्या काळात संपवायचा प्रयत्न केला. कुठलेही धंदे आम्हीच करायचे आणि आमच्या नेतृत्वाखालीच व्हायचे असं सुद्धा खूप एजन्स्या वगैरे गायब व्हायचं काम झालेलं आहे. आणि व्यापारीसुद्धा परळी सोडून खूप लोक गेलेत, त्याच्यामुळंच उलटं रोजगार कमी झाला. पण आम्ही ह्या जे घटना होत होत्या त्या आम्ही रोखणार आहोत. आम्ही काय कुठल्या म्हणणार नाहीत की आम्ही ऊस फॅक्टरी आणू, हे जे होतं ते मोडून गेलं. पण आम्ही जे व्यापाऱ्याला संरक्षण देऊन व्यापारी जे आमच्या लहान सहान कुटुंबाला सांभाळत आहे त्या व्यापाऱ्यांसाठी आम्ही संरक्षण करणार आहोत.
हे होते दीपक नाना देशमुख यांचं म्हणणं आहे की आम्ही सर्व योजना विकास कामं करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. दक्ष वार्तासाठी विकास वाघमारे, परळी, बीड.